Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुणे शहर परिसरात पावसामुळे हाहाकार उडालाय. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाने आज पुणे शहराला रेड अलर्ट जारी केलाय. आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार येत्या काही तासांमध्ये पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यात खडकवासला, पिंपरी चिंचवड परिसरात अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यात मुसळधार पावसानं थैमान घातलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक भागात रस्ते जलमय झाले आहेत. शहराच्या सखल भागात पाणी साचून ठिकठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलंय. NDRF कडून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. गरज नसल्यास घराबाहेर पडू नका असंही प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. पुण्यात मुसळधार पावसामुळे हाहाकार उडाला असून मुळशी आणि मावळ तालुक्यातील सर्व पर्यटन स्थळांना पुढील 5 दिवसांसाठी बंदी घालण्यात आली आहे. प्रशासनाने याबाबत आदेश दिला असून या दोन्ही तालुक्यात धरण व नदी परिसरात जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. या आदेशाची कडक अंमलबजावणी करण्याच्या सूचना करण्यात आल्या असून धरण परिसरासह या सर्व ठिकाणी फिरता बंदोबस्त ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. 29 तारखेपर्यंत सकाळी 8 पर्यंत ही पर्यटन स्थळे बंद राहणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यावर पुन्हा एकदा महापुराची टांगती तलवार आहे. पंचगंगा नदीने धोका पातळी गाठल्याने कोल्हापूरकर पुन्हा एकदा धास्तावले आहेत. पंचगंगा नदीची धोका पातळी 43 फूट 1 इंचावर गेली आहे. त्यामुळे आता जितकी पाण्याची पातळी वाढत जाईल तितकं पाणी कोल्हापूर शहराच्या आणि महामार्गावर सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे संभाव्य परिणाम लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाकडून हालचाली सुरू आहेत. पूरग्रस्त भागातून स्थलांतर सुरू करण्यात आलंय. जिल्ह्यातील पंचगंगा नदीसह सर्वच नद्यांची पूरसदृश स्थिती असल्याने वाहतुकीवर विपरीत परिणाम झाला आहे. जिल्ह्यातील 81 बंधारे पाण्याखाली गेल्याने पर्यायी मार्गही वाहतूक सुरू आहे. पुरुषांसारख्या स्त्रियाही व्यसनाधीन आहे, त्यामुळे हा भेदभाव का? 1500 रुपये फक्त लाडक्या बहिणीलाच का, असा अजब प्रश्न विचारत नागपुरात पार पडलेल्या पुरोगामी संघटनेच्या मेळाव्यात लाडकी बहीण योजनेवर विरोध दर्शवण्यात आला.
पुण्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे वारजे शिवणे सिंहगड रोडवर शिवाजीनगर या ठिकाणी पाणी साचलंय. वारजेतील स्वामी विवेकानंद सोसायटी आणि फ्युचरा सोसायटी पाणी शिरलंय. शिवणे येथील सद्गुरू सोसायटीत पाणी साचलंय. सिंहगड रोड या ठिकाणी सारिका नगरी, एकता नगरी आणि इतर 3 सोसायट्यांमध्ये पाणी साचलंय. नदीपात्र रस्ता रजपूत वीटभट्टी नजीक गंजपेठ चांदतारा चौकामध्ये कमरे इतके पाणी साचलंय. अनेक वाहनं पाण्यामध्ये बुडाली आहे. किटकिटवाडी ओढा परिसरात रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात पावसाचा जोर कायम असल्याने ओढ्यांना पूर आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. समाजाशी चर्चा करून पुढची भूमिका 29 ऑगस्टला जाहीर करणार असल्याचं मत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी व्यक्त केलंय. सरकारनं माझा विरोध अभियान राबवलं आहे, मला बदनाम करायचं षडयंत्र सुरू असल्याचं जरांगे म्हणाले. आपल्या बाजूने बोलणारा, लेखी देणारा, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, आम्ही त्याला निवडून आणणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. तर काही ठिकाणी आमची देखील तयारी करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणाले. राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. मुंबईसह ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली देखील पहाटेपासून पावसाने जोर धरला. गेल्या काही तासांपासून पुण्याच्या जोरदार सरी मुंबई शहर आणि उपनगर परिसराला झोडपून काढत आहे. त्यामुळे आता मुंबईतील लोकल सेवेत देखील परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुरुवारी मुंबईतील पक्षांच्या मेळाव्यातून रणशिंग फुंकलंय. यावेळी त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसेची रणनीती, उमेदवारांची निवड कशी होईल याबाबत भाष्य केलंय. निवडणुकांपूर्वी इतर पक्ष सर्वेक्षण करतात, पण मी आपल्याच पक्षातील 4 ते 5 लोकांची टीम तयार करून प्रत्येक जिल्ह्यात पाठवली होती. याची मनसेच्या अनेक तालुका अध्यक्षांना कल्पनाही नव्हती. मनसेच्या या विविध पथकांनी संबंधित जिल्ह्यांमध्ये सर्वे देखील पूर्ण केला. याचा अहवाल माझ्याकडे आला आहे, असं राज ठाकरे यांनी सांगितलं.
राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी दबाव टाकल्याचं म्हटलंय. फडणवीस यांचा एक हितचिंतक आपल्याला अनेकदा भेटला, त्याने फडणवीस आणि आपल्यामध्ये फोनवर चर्चा घडवून आणली. अजित पवार यांच्या विरोधात आरोप करणे शक्य नसेल तर उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांच्या विरोधात शपथपत्रावर स्वाक्षरी करण्याचा आग्रह माझ्याकडे धरण्यात आला, मात्र आपण त्याला नकार दिल्याचं अनिल देशमुख यांनी म्हटलंय. यावरून आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून मंत्री दीपक केसरकर यांनी अनिल देशमुख यांना प्रत्युत्तर दिलंय. धाराशिवमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांचे सहकारी आमदार कैलास पाटील यांनी अंगरक्षकासह मतमोजणी केंद्रात मुक्त संचार केल्याचा अहवाल आल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काढले आहेत. लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा पराभव केल्यानंतर अर्चना पाटलांनी खेळी खेळल्याची चर्चा सुरू असून खासदार ओमराजेंच्या अडचणीत वाढत असल्याची चर्चा सुरू आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.